राधानगरी तालुक्यातील प्रसिद्ध असा राऊतवाडी धबधबा सुरू झाल्याचा व्हायरल व्हिडिओ गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे पर्यटकांची प्रत्यक्ष जाग्यावर आल्यावर फसगत होत आहे. बीपीएनने आज सकाळी प्रत्यक्ष धबधब्याच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता धबधबा मात्र कोरडाच असल्याचे आढळून आले. म्हणावा तसा पावसाचा जोर नसल्याने अजून तरी धबधबा काही प्रवाहित झाला नाही. चला जाऊया थेट राऊतवाडी धबधब्याच्या ठिकाणी.
Kolhapur जिल्ह्यासह राधानगरी तालुक्यामध्ये अखंड महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा हा केंद्रबिंदू म्हणजे राऊतवाडी धबधबा. जो काही काल सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला तोच त्याची सत्यता जाणून घेण्यासाठी आज आपण खुद्द चौदा जून दोन हजार चोवीस रोजी राऊतवाडी धबधब्यावर आहोत. तर राऊतवाडी धबधबा हा प्रवाहित झाला असं सोशल मीडियावर व्हायरल काल व्हिडिओ होत होते, त्याची सत्यता जाणून घेण्यासाठी आज आपण राऊतवाडी धबधब्यावर आलेलो आहोत. तर आता आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की राऊतवाडी धबधबा हा प्रवाहित कुठल्याही प्रकारचा प्रवाहित झालेला नाही आहे. तसंच राधानगरी तालुक्यामध्ये पावसाचं प्रमाणही तुरळक तुरळक आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा धबधबा हा प्रवाहित झालेला नाही. आप आज आपण पाहू शकता की या धबधब्यामध्ये पाणीही नाही आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता की कुठल्याही प्रकारचा धबधबा हा प्रवाहित झालेला नाही. जे व्हिडिओ व्हायरल होतात सोशल मीडियाच्या माध्यमातून, जे व्हिडिओ व्हायरल होतात ते जुनेही असू शकतात. याची पर्यटकांनी नोंद घ्यावी व त्याची सत्यता जाणून घेऊनच पर्यटनाचा आस्वाद घेण्यासाठी इकडे यावे. तसेच आपण बी पी एनच्या माध्यमातून आपण सर्व प्रेक्षकांना वेळोवेळी धरणाचे अपडेट असोत, धबधब्याचे अपडेट असोत, वेळोवेळी देत राहूत. यासाठी आज आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करत चला. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.